देशभरात लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राज्यातही सर्वत्र निवडणुकीची धामधूम आहे. प्रत्येक नेता, कार्यकर्ता आपल्या पक्षाचा प्रचार करत आहेत. असं असताना मात्र बळीराजाकडे या राजकारण्यांचं लक्षच नाही आहे. मागच्या 6 महिन्यात 1370 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. राज्यात दुष्काळ जाहीर झाल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर 2023 ते मार्च 2024 या काळात मृत्यूला कवटाळले आहे. राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीनुसार जानेवारी 2023 ते मार्च 2024 या 15 महिन्यात तब्बल 3500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. राज्यात दररोज सरासरी 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत. अशी स्थिती मागच्या काही वर्षांची आहे. अमरावती व छत्रपती संभाजीनगर येथे हे प्रमाण जास्त आहे. यंदा ऑक्टोबर महिन्यात दुष्काळ जाहीर झाल्यापासून 1370 शेतकऱ्यांनी जगाचा निरोप घेतल्याचीही आकडेवारीतून स्पष्ट होते. राज्यातील अनेक भागांमध्ये सध्या अपुरा पाऊस पडल्याने भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. विहिरीचे पाणी आटले असून ग्रामीण भागामध्ये लोकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे, ज्यामुळे अनेक भागामध्ये आता टँकरने पाणी पुरवठा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पण हे पाणी अपुरे असल्याने ग्रामस्थ चिंतेत आहेत. पण एकीकडे टँकरने होणारा पाणी पुरवठा हा नागरिकांच्या दैनंदिन जीवनात देखील पुरेसा नसल्याने शेतकऱ्यांनी शेतीसाठी कोणते पाणी वापरावे किंवा शेतीसाठी कुठून पाणी आणायचे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. काही जिल्ह्यांमध्ये अपुरा पाऊस पडल्याने उत्पादन घटले आहे, तर काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने हाती आलेले पीक नष्ट झाले आहे. राज्यातील हवामान चक्र बदलत असल्याने शेतकरी नापिकी, अवकाळीमुळे वाया गेलेले पीक, शेतमालाला न मिळणारा बाजारभाव, शेती करण्यासाठी घेतलेले कर्ज यामुळे निराशेत गेलाय. पण याशिवाय देखील शेतकऱ्यांच्या मागे मुलांचे शिक्षण आणि इतर घरगुती कारणे देखील नैराश्यात जाण्यासाठी आहेतच. त्यामुळे शेतकरी कोणताही विचार न करता आत्महत्येचा मार्ग निवडून आपल्या जीवनाचा शेवट करत आहे. ज्यामुळे आता शेतकरी आत्महत्येची अधिकृत आकडेवारी समोर आल्याने बळीराजाच्या आत्महत्या थांबणार कधी असा प्रश्न आवासून उभा राहिला आहे.